आणि त्यांना सोडून मी लांबपर्यंत जातो. त्यामुळं मी नाही हटणार. या समाजाला न्याय दिल्याशिवाय मी हटणार.
आज मनोज जरांगे यांनी मुंबईकडे कूच केली आहे. लाखो मराठा बांधव त्यांच्यासोबत मुंबईकडे पायी निघाले. मुंबईकडे निघताना जरांगे पाटील हे अतिशय भावुक झाले. आरक्षण असतानाही ते दिलं जात नाही. मराठ्यांना न्याय मिळावा. आज एकच दुःख आहे की माझ्या गोदापट्ट्यातल्या लोकांनी जे मला प्रेम दिलं, माझ्यावर विश्वास ठेवला, त्यांना सोडून मी दूर मुंबईला जात आहे, असे म्हणताना जरांगे पाटील हे अक्षरशः रडले.
मिळावा, या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावे. आज दुःख फक्त एकच आहे की माझ्या गोदापट्ट्यातल्या सगळ्या लोकांनी मला खूप माया दिली आणि त्यांना सोडून मी लांबपर्यंत जातो. त्यामुळं मी नाही हटणार. या समाजाला न्याय दिल्याशिवाय मी हटणार. कारण मी काम करताना कधी बेगडी केलं नाही. मी माझ्या समाजासाठी ताकदीनं लढलो आणि मी शेवटपर्यंत ताकदीनं माझ्या समाजासाठी लढणार. जोपर्यंत माझ्या मराठा समाजाच्या लेकराच्या अंगावर आरक्षणाचा गुलाल पडणार नाही हलणार. मी माझं कुटुंब सुद्धा बाजूला सारलं या समाजासाठी आणि मी मागं वळून सुद्धा बघत नाही की या माझ्या समाजाला न्याय मिळावा म्हणून. आज शेवटी सरकारच्या नाकर्त्यामुळे आम्हाला मुंबईकडे जायची वेळ आली. जायला भेट नाहीत, आम्ही घाबरत नाहीत आणि खचत पण नाहीत. परंतु काय आहे की शेवटी या समाजानं माझ्यावर, त्या गोदापट्ट्यातल्या लोकांना खूप प्रेम केलं, मुलापेक्षा जास्त मला माया दिली आणि आज अचानकच मी या गावाच्या शिवाच्या बाहेर चाललोय. त्यामुळं माझ्या मनाला तितकं वाईट वाटतं की मी या गावापासून पण लांब चाललोय. शेवटी माझ्या मायबाप मराठा समाजाला माझं एवढं सांगणं आहे, मी तुमच्यात आसन नसन मला नाही माहित, परंतु माझा विचार मरू देऊ नका आणि माझ्या जातीची एकजूट फुटू देऊ नका. या लेख.
मी माझ्या समाजाला न्याय दिल्याशिवाय हटणार नाही, असंही जरांगे पाटील म्हणाले. आज जरांगे पाटील हे अंतरवली येथून निघाले आहे व ते सव्वीस जानेवारी रोजी मुंबईच्या आझाद मैदान येथे उपोषणासाठी पोहोचणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.